अनु.
अनु.
हॅलो कर ना.
हवा.
हम्म?
मम्मी मती बॅट.
का?
मती मम्मी दगड.
दगड मारलं? कोण?
दोंडे.
तोंडे मारलं दगड. कुठं मारलं मग?
नाही इथं.
कुठं?
बाय.
बाहेर. तुला मारलं?
इथं गात.
पप्पा कुठं कुठून आंघोळ घातला? पप्पा कुठून आंघोळ घातला?
इथं गोटे.
गोट्यावरनं घातला. बापरे, कसं घातला?
छा छा गोटे.
हा, छान छान गोटे.
छा छा मग.
असं साबण पण लावला.
गोटे.
गोट्यावरनं. डोक्याला गोट्या म्हणते अनु. हं?
इथं.
हा, फ्रॉक पण घातला तुला.
इथं.
असं केला.
आत तोया काका गाता.
हा.
तोया गाता.
काका टॉवेल गुंडाळला आणि पप्पा आंघोळ घातला अनुचा, आहे ना अनु?
भजी खा.
नको मला बाबा भजी, तूच खा भजी.
खाया.
खाल्ली? छान होतं का? हा, छान होतं. व्हेरी गुड. नको बाबा, मला नको, मला नाही आवडत भजी. तुझ्या पप्पाला दे. पप्पाला म्हण भजी खा आल्यावर काय.
छोया खा.
सोया सोया.
झोपी छोया.
हा, झोपे छोया. तू लय छान बोलताय. तू किती छान बोलताय.
बी.
गुलाबी साडीत गाणं म्हण ना.
गुलाबी.
हा?
भजी खा.
नको रे मला भजी तुझी. भजी खा, भजी खा. हा?
आची.
आईस्क्रीम खायची आहे तुझ्याकडं? कुठे?
इथं.
कुठं?
इथं.
नको मला.
खाया.
खाल्ली?
हा.
ठीक आहे, छान. नको बाबा, खाल्ली.
खाई.
हां, नको, तूच का. छान नाही, छान आहे का?
आची.
आईस्क्रीम खाती? मला वाकडं दाखवून आईस्क्रीम खाती का शानी?